आजच्या पारंपरिक राजकीय वारशापासून जरा वेगळं पाऊल उचलणारा, आदित्यपेक्षा खूप वेगळा प्रवास करणारा उद्धव ठाकरे यांचा दुसरा मुलगा म्हणजे तेजस ठाकरे. राजकारणाऐवजी निसर्गाच्या खुशीत असंख्य अज्ञात प्रजाती शोधण्याच्या मोहात तो नेहमीच हरवलेला असतो. तेजस ठाकरे यांनी 2016मध्ये सह्याद्रीत 5 नवीन ताज्या पाण्यातील क्रॅब्स संशोधित करून त्यातील एकाला गुब्रेनास्ट्रियर ठाकरे या नावाने प्रसिद्ध केल्या. याच वर्षी त्यांच्या संशोधन गटाने घाटियाना स्प्लेंडिडा अशी आणखी एक आकर्षक क्रॅब शोधली, ज्याला स्थानिक भाषेत पर्पल ट्री क्रॅब असे नाव देण्यात आले. 2019मध्ये त्यांनी आणि त्यांच्या टीमने बुईंगा ठाकरेई नावाच्या एका नव्या कॅट सापाची ओळख करून दिली, जो आवाज न करणारा झाडावरचा जीव आहे. हा साप फक्त कोंबावरची अंडी खातो, हे त्याचे वैशिष्ट्य होते. 2020मध्ये त्यांच्या प्रयत्नातून आंबोली क्षेत्रातील नदीजवळ सांचितुरा हिराकेशी ताज्या पाण्यातील मासा शोधला गेला. त्याच्या शोधामुळे त्या भागात जैवविविधता वारसा स्थान म्हणून घोषित करण्यात आले. त्यानंतर 2021मध्ये मुंबईच्या जोगेश्वरी येथील अंधशाळेच्या विहिरीतून आखींचा मुंबा नावाच्या पूर्णतः अंध स्वैच्छिक माशाचा शोध लावला गेला. हा मासा महाराष्ट्रातील पहिला अंध मासा होता. तेजस यांचे हे काम खाजगी छंद म्हणून सुरू झाले, पण त्यानंतर 2019मध्ये ठाकरे वाईल्डफेअर फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून हे संशोधन अधिक व्यापक पातळीवर नेण्यात आलं. आरे कॉलनीच्या जंगलाचे जतन करण्यासाठीही त्यांची भूमिका महत्त्वाची ठरली होती, ज्यामुळे तो भाग कारखाना क्षेत्रापासून वाचला गेला. तेजसची ही अनोखी वाटचाल तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा.